सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यातील हा दुसरा सोमवार आहे आणि या श्रावण सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी, शिवामूठ काय व्हावे आणि शिवामूठ वाहताना काय म्हणावे आणि श्रावण सोमवारी उपाय काय करावेत याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, श्रावणातला हा दुसरा सोमवार आहे आणि आज भगवान शिवशंकराचा आवडता दिवस असल्याने त्यांना प्रसन्न करण्याची संधी शिवभक्त सोडणार नाहीत. श्रावणच्या सोमवारी शिवभक्तांनी केलेली सेवा, या सेवेने भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्या भक्ताची मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. श्रावण महिना म्हटलं की शिवभक्तासाठी तर त्यांच्या आराध्य देव महादेवांना प्रसन्न करण्याचा महिना आहे. शिवभक्त या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहत असतात. शिवभक्त वेगवेगळ्या या श्रावण महिन्यात सेवा करतात आणि महादेवांना प्रसन्न करून घेतात. श्रावण सोमवारी पूजा कशी करायची ते आपण पाहूया. स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे महादेवाला भोळी भाबडी सेवा जास्त प्रिय आहे. जर आपण मनातून महादेवाची सेवा केली तर महादेव लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते. स्वामी भक्तांनो, श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपले देवघर पूर्णपणे स्वच्छ करून आपल्याला पूजा करायची आहे. पूजाला बसण्या अगोदर आपल्याला तेलाचा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका ताटात किंवा थालीमध्ये आपल्याला शिवशंकराची पिंड ठेवायची आहे. त्यानंतर शिवलिंगावर जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही दह्याने, दुधाने, मधाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरे फूल, अक्षदा, चंदन, बेलाचे पाने आणि धतुरा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि पूजा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ तिळाची अर्पण करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करताना उभी धरून वाहावी. आणि शिवामूठ वाहताना आपल्याला काय बोलायचे आहे तर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भरतारा नावडतीचे आवडते करे देवा, असे म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे, म्हणजेच व्हायचे आहे. त्यानंतर तुम्ही महादेवाची एकशे आठ नावे घ्या, शिवस्तुती घ्या आणि नंतर शंकराची आरती करा, म्हणजेच महादेवाची आरती करा. आणि आपल्याला महादेवाकडे प्रार्थना करायची आहे, आपल्या सुख समृद्धीची, आपल्या आरोग्याची प्रार्थना करायची आहे. आणि दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहून उपवास सोडायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. स्वामी भक्तांनो, असे म्हणतात की सोमवारी काही प्रभावी उपाय केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात असे मानले जाते. तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत ते पहा. जर तुमची आर्थिक स्थिती खूप खराब असल्यास श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी घरी पारद शिवलिंग आणून आपल्याला त्यांची पूजा विधिवत करायची आहे किंवा पंचोपचारी पूजा करायची आहे. आणि दररोज देखील तुम्ही श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराची पूजा करू शकता. हा उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या लवकरात लवकर दूर होतात असे मानले जाते. दुसरा उपाय आहे, जर तुमच्या कुंडलीत अशुभ ग्रहाचा प्रभाव असल्यास सोमवारी तांब्याच्या भांड्यात पाणी टाकून त्यामध्ये काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. या उपायाने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो असे मानले जाते. आणि तिसरा उपाय हा अत्यंत प्रभावी व इच्छा पूर्ण करणारा उपाय आहे. या उपायाने तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय अत्यंत शीघ्र फल देणारा आहे आणि हा उपाय प्रत्येक शिवभक्तांनी अवश्य करावा. सोमवारी आपल्याला शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाला गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवमंदिरात जाऊन आपल्याला अकरा तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपला माथा महादेवाच्या पिंडीवर टेकून आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या भगवान शिवशंकरांना सांगायच्या आहेत. हा उपाय केल्याने भगवान भोलेनाथ तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण करतात असे मानले जाते. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, या उपायाने भोलेनाथ लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय श्रद्धेने करा, भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहा. तुमची एक कमेंट आमचे प्रोत्साहन वाढवत असते. श्री स्वामी समर्थ.